नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. आज आपण बोलणार आहोत देशातील सर्वात चर्चेत असलेल्या आर्थिक घोटाळ्यांपैकी एकावर, येस बँक कर्ज घोटाळा आणि अनिल अंबानींची वाढती अडचण. उद्योगजगतामध्ये एकेकाळी बिझनेस आयकॉन म्हणून ओळखले जाणारे अनिल अंबानी आता गंभीर चौकशा, जप्ती आणि मनी लॉन्ड्रिंगच्या आरोपांमध्ये अडकलेत. अलीकडेच अंमलबजावणी संचालनालयाने म्हणजेच ईडीने त्यांच्या आणि त्यांच्या रिलायन्स समूहाच्या अनेक कोटी रुपयांच्या मालमत्तेवर जप्तीची कारवाई केली आहे. आता हे प्रकरण जसजसे उलगडत आहे तसतसे त्याचे धागेदोरे देशातील सर्वात मोठ्या आर्थिक गैरव्यवहारांपैकी एका घोटाळ्याकडे वळताना दिसत आहेत. आता या घोटाळ्याची पार्श्वभूमी काय आहे समजून घेऊयात. ही गोष्ट आहे येस बँक आणि अनिल अंबानी यांच्या समूह कंपन्यांमधील कर्ज व्यवहाराची. दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणीस दरम्यान रिलायन्स समूहातील अनेक कंपन्यांना येस बँकेकडून हजारो कोटी रुपयांचे कर्ज मिळाले. प्रारंभी हे कर्ज विविध प्रकल्प आणि इन्फ्रास्ट्रक्चर योजनांसाठी घेतले गेले असं दाखवलं गेलं, पण ईडी आणि सीबीआयच्या चौकशीत समोर आलं की या निधीचा मोठा भाग शेल कंपन्यांमार्फत वळवण्यात आला. आता या कंपन्या प्रत्यक्ष प्रकल्पासाठी नाही तर पैसे परत स्वतःच्या गटात फिरवण्यासाठी वापरल्या गेल्या. अधिकाऱ्यांच्या मते या प्रक्रियेमध्ये वीस हजार कोटी रुपयांपेक्षा अधिक बँक निधीचा गैरवापर झाल्याची शक्यता आहे. आता यातील सुमारे तीन हजार कोटी रुपयांच्या मालमत्तेवर ईडीने तात्पुरती जप्ती केली आहे. ईडीने Money Laundering प्रतिबंधक कायद्यानुसार ज्या मालमत्ता जप्त केल्या आहेत त्यात अनिल अंबानी यांचं मुंबईतील पाली हिलवरील आलिशान घर, तसेच दिल्ली, नोएडा, गोवा, पुणे, हैदराबाद आणि चेन्नईतील फ्लॅट्स आणि प्लॉट्स आणि कार्यालय यांचा समावेश आहे. आता त्याशिवाय दिल्लीतील हॉटेल रणजीत हे महाराजा रणजीत सिंह मार्गावर स्थित आहे, हे देखील ईडीने जप्त केलेल्या मालमत्तांपैकी एक आहे. आता ही मालमत्ता तीन एकराहून अधिक क्षेत्रफळावर पसरलेली असून तिची किंमत कोट्यवधी रुपयांमध्ये आहे. आता याच परिसरात असलेले रिलायन्स सेंटर अंबानी यांचं प्रमुख कार्यालय हेही आता ईडीच्या नियंत्रणाखाली आले. आता ईडीने दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार या सर्व मालमत्ता बँक फसवणुकीतून मिळालेल्या निधीचा वापर करून खरेदी करण्यात आल्या असाव्यात. आता काय आहे नेमका आरोपपत्रातील मुद्दे ते आपण पाहूयात. ईडीच्या आरोपांनुसार रिलायन्स समूहातील काही कंपन्यांनी येस बँकेकडून घेतलेला निधी प्रत्यक्ष व्यावसायिक उद्देशासाठी वापरला नाही. हा निधी शेल कंपन्यांकडे वळवण्यात आला, ज्यामुळे पैसे परत समूहाच्या नियंत्रणाखालील खात्यांमध्ये जमा झाले. म्हणजेच कर्ज घेऊन तेच पैसे स्वतःकडे परत आणणे हा मनी सर्क्युलेशनचा मोठा गैरव्यवहार. अशा प्रकारे कॉर्पोरेट कर्ज हे प्रत्यक्षात स्वतःच्या कंपनीच्या हितासाठी वापरले गेल्याचं ईडीचं म्हणणं आहे.
आता याशिवाय काही व्यवहारांमध्ये कागदोपत्री कंपन्या दाखवून पैसे काढले आणि त्या कंपन्यांचा प्रत्यक्ष अस्तित्व किंवा व्यवसायच नव्हता. हीच पद्धत मोठ्या प्रमाणावर वापरल्याचं चौकशीत उघड झालंय. आता याआधी जुलै महिन्यापासूनच ईडीने अंबानीच्या घरावर, त्यांच्या सहयोगींच्या ठिकाणी अनेक ठिकाणी छापे टाकले होते. त्यात मुंबईतील पाली हिलवरील त्यांचं निवासस्थान देखील समाविष्ट होतं. त्यानंतर पाच ऑगस्ट रोजी अनिल अंबानींना दिल्लीतील ईडी मुख्यालयात चौकशीसाठी बोलावण्यात आलं. सध्या चौकशीत अनेक महत्वाचे दस्तऐवज, बँक व्यवहारांचे पुरावे आणि ट्रान्झॅक्शन रेकॉर्ड्स तपासले जात आहेत. ईडीच्या सूत्रांच्या माहितीनुसार आगामी काही दिवसांत आणखी काही मालमत्तांची जप्ती होऊ शकते. म्हणजेच अनिल अंबानींच्या अडचणी अद्याप संपण्याची चिन्हे नाही. सध्या अनिल अंबानी किंवा त्यांच्या कंपनीकडून अधिकृत निवेदन आलेलं नाही. याआधी अशा चौकशांदरम्यान त्यांनी सातत्याने सांगितलं होतं की त्यांनी कोणत्याही प्रकारचं बेकायदेशीर आर्थिक व्यवहार केलेले नाहीत. पण ईडीच्या कारवायांमुळे आणि सततच्या जप्त्यांमुळे हा दावा टिकतो का, हा प्रश्न आता उपस्थित होतोय. तज्ज्ञांच्या मते जर चौकशीत मनी लॉन्ड्रिंगचे पुरावे ठोस सिद्ध झाले तर अनिल अंबानींवर कठोर कारवाई होऊ शकते. याचा परिणाम फक्त त्यांच्या उद्योग साम्राज्यावरच नाही तर भारतीय कॉर्पोरेट विश्वावरही मोठा पडू शकतो. आता या सर्व घटनांकडे पाहिलं तर एक गोष्ट स्पष्ट दिसते की उद्योगपती अनिल अंबानी यांचं नाव पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलंय. एकेकाळी भारतातील सर्वात श्रीमंत व्यवसायांपैकी एक असलेले अनिल अंबानी आज ईडी आणि सीबीआयच्या तपासांच्या जाळ्यात अडकले. तीन हजार कोटींच्या या कथित घोटाळ्यामागे केवळ त्यांची प्रतिष्ठाच नाही तर संपूर्ण रिलायन्स समूहाचं भविष्यही प्रश्नचिन्हाखाली आणलंय. सरकार, बँका आणि तपास यंत्रणा आपलं काम करतायत, पण देशभरातील लोकांच्या मनात एकच प्रश्न आहे, इतक्या मोठ्या घोटाळ्यामागचं खरं सत्य काय आहे आणि या सर्वांमध्ये जबाबदार कोण ठरणार? भारतातील आर्थिक व्यवहारांवर आणि बँकिंग सिस्टीमवर या प्रकरणाचा परिणाम होणार हे मात्र नक्की. आता पाहायचं हेच आहे की अनिल अंबानी पुन्हा उभे राहतील का, की यावेळेस हे प्रकरण त्यांच्यासाठी शेवटचा अध्याय ठरेल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील भागात भेटू एका नव्या घडामोडीसह. तोपर्यंत पाहत रहा टाईम महाराष्ट्र.